सुप्रभात.
काय?
चला गुलाब तोडणे.
मळकी कपडे चांगले निघतात.
हा, मग त्याला काय, आपण छानच आहे. आपण काय वाईट दिसतोय? लय भारी दिसतो आपण असल्या अवतारात.
मग काय.
अवतारातच माणूस चांगले दिसतो.
हाय ना?
नीट बटणं नाही, नीट शर्ट घातलं नाही.
तसंच.
शर्ट म्हणायचा नाही त्याला, आपला कोट आहे तो ऑफिसचा.
चांगलं ऑफिस आहे आपले.
त्या दोघी मागच आहेत काय अजून?
पैसे आले वाटतं.
हा, मोजा मोजा.
नाश्ता मग तुम्ही 8 वाजता आम्ही आलो तेव्हा का नाही खाल्लं पोहे कोणी?
काय चाललंय?
चाललंय न्यारी.
न्यारी आहे बाई, जेवण आहे जेवण प्रॉपर.
घेऊन चाललंय काय
<laughs>
हे हरभरा कोणाचं आहे?
आपलं. आणि आपलं हे कुठे आहे?
काय?
दोडका.
तिकडे ते आलेले गेलं.
त्यांनी घेतला.
नाही घेतला. ए, तुला घे ग. राहुल ते पोहे खाते. पोहे खाते ती.
धक्का बुक्की.
ही त्याच्या अंगावर, ती त्याच्या अंगावर असं. आणि पाय उचलायची गरजच नाही, मागचा टाकलाय, चल.
पुढं ढकलायची, हा, पुढं ढकलायचीच गरज
गरज नाही.
हा व्हिडिओ ह्यांच्या घरच्यांनी बघितल्यावर ह्यांच्या घरच्यांना सांगायला लागेल ह्या कामाला येतात बर का, बर का. हे यांचं काम चाललंय, मस्त भेळची पार्टी आहे.
पुन्हा आडवं घुसलं ना की अशी माणसं छेडायची की त्याला रेटायचे. किती वरडायचं, जरा मला पडायला खोटा पडायला जातो 100-500 माणूस तिथं.
मीटरच्या पुढे आलाच गेला असेल तुम्ही.
हा. मग त्याच्या आईला म्हणलं तोटर बसतात बरं का. मग दही आणलं तर बरोबर दही खिचडी. अण्णांनी लगेच त्या पोराला दिलं पैसे, म्हणजे जरा 2 किलो दही आणि अंकलला खिचडी घ्यायची. गेलं पटकन आलं, ती येईनच लवकर आलं. माझं तर खिचडी द्यायला हाताला. इकडे बघायचो, आलं का नाही आलं तिच्या आईला. आलं बर का, आलं की म्हणतो घ्या घ्या पटा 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 पात्र टाका. मी एक घेतलं ना की अण्णांनी घेतलं, अण्णांनी घेतलं की जी लाईन बसली, अख्खं 2 किलो सगळं सगळं दही संपून गेलं. आणि तो काना काना मी म्हणलं, अरे दिड्डी साखर असेल की, म्हणजे गाडी आणा आणा म्हणलं पटकेने साखरच म्हणलं का म्हणलं बाई गोडा घे हा?
ऐ, ओ.
डबा भरून साखर ठेवल्या, बुचकुल्या भरून माणसांनी मग काय आणतं या.
बसा, पोटात दुखायला लागलं.
आता घरापर्यंत असतो बरे, ते बी नसला तरी टेन्शन नाही. बाकीच्यांनी विचार काय केला, काय लय खात्यात म्हणजे थांबणार नसत्याल बरं का, त्यामुळे आपण बी खाऊन घे. नको म्हणणारी पात्र घेऊन बसली. गाडी नाही त्या गर्दीत काय दम निघतो.
गर्दीत नसता नाही का बाय, एकदम लय चेंगरा चेंगरी असते.
काय नसतं मी
चेंगरा चेंगरी नसती, नसती गाचला गचली.
ते मारते इकडून, ते मारते तिकडून, मध्येच आणि तसं तसं हा. हेच हेच.
मी एकदा कुठेतरी गेलते ह्या गणपतीला वयाला वरळीला गणपती बघायला.
गणपतीला दादरला.
हा.
दादरला.
गेलती. असं टाकलं मी डायरेक्ट गणपतीच्या पुढेच गेलती. डायरेक्ट पायात पडलं बाहेर. तिथे लय गर्दी असते आमच्या इकडे.
पालखी सारखी दिंडी वारी सारखी नाही.
माझं लग्न नव्हतं झालं पण.
गणपतीत बी असंच होतं.
माऊलीच्या तिथंच नाही, पांडुरंगासारखी नाही.
नाही गर्दी बाय.
गणपती
आता.